येतं, मागणी करता येतं. बच्चू कडूची मागणी सरकारकडे आहे आणि सरकार निर्णय घ्यायला त्या ठिकाणी बैठक घेते आहे, ते बैठकीलाच येत नाही तर मला वाटतं हे काही योग्य नाही, हे चित्र काही योग्य नाही असं मला वाटतं.
बावनकुळे साहेब, अशा पद्धतीने एवढी महत्वपूर्ण बैठक बोलावली जाते, रस्त्यावर आक्रोश पाहायला मिळतोय, शेतकऱ्यांसाठी म्हणून वारंवार बोललं जातंय, प्रत्यक्षात मात्र मग याला राजकारण म्हणायचं का? कारण ज्या पद्धतीने वारंवार बोलतात तिथं सगळं दिसतंय, मागण्या करायच्या आणि मागण्या मान्य करणाऱ्यांकडे यायचंच नाही, मग फक्त राजकीय
आज आज मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू यांच्या विनंतीवर मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावली, पुढाकार घेतला, मी स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेतला की हे आंदोलन शेतकऱ्याचं होऊ नये, कारण आत्ताच पूरग्रस्ताची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. बत्तीस हजार कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी अजितदादा एकनाथ शिंदेजींनी दिले आहे. एवढी उच्चस्तरीय बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवल्यावर, चीफ सेक्रेटरी आणि पूर्ण कॅबिनेट म्हणून मुख्यमंत्र्यांनी बोलल्यावर आणि स्वतः डेप्युटी सीएम दोघंही आणि स्वतः चीफ सेक्रेटरी सर्व या ठिकाणी आहेत, तरी बैठकीला आले नाही. प्रतिनिधी यायला पाहिजे. समजा तुम्ही तिकडे आंदोलनात बसलाय, चार पैकी कोणतरी महादेवराव जानकर आहे, त्यांचं नाव बैठकीमध्ये आहे, त्या ठिकाणी राजू शेट्टी जे आहेत, बच्चू कडूजी या ठिकाणी येऊन जाता आलं असतं. माझं काय म्हणणं आहे, बैठकीला येऊन जाता आलं असतं ना, अजून आंदोलन करत थांबले असते, आता येऊन संध्याकाळी चारच्या फ्लाईटने वापस जाता आलं असतं. तर मला वाटतं की का बैठकीला आलं नाही त्याचं त्यांनी सांगा सांगितलं पाहिजे. पण सरकार हे आज माननीय मुख्यमंत्री आज त्या ठिकाणी बैठकीला आत्ता पण त्यांनी वाट बघितली, अजितदादांनी वाट बघितली, मी वाट बघितली, आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी या बैठकीला वाट बघितली, आता कोणी आले नाही, त्यामुळे बैठक रद्द केली आहे.
सगळ्याच नेत्यांचा म्हणजे हे असं झालंय का? कारण की गेल्या काही दिवसांपासून हे वारंवार दिसून येतंय.
म्हणजे सरकार आज तर बच्चू कडूजी आणि या निवेदनावर जे दिलं आहे त्यावर इतकी उच्चस्तरीय बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी लावली आणि त्यांनी असं ठरवलं की आज निर्णय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्यांचं सर्व ऐकून घ्यायचं. म्हणजे आज दीड तास दिला मुख्यमंत्र्यांनी, साडेदहा ते बारा दीड तास राखीव ठेवला या बैठकीकरता. पण आतापर्यंत साडेदहा ते अकरा सव्वा अकरा झाले, कोणी आलं नाही, त्यामुळं ही बैठक रद्द झाली आहे.
तर आपण बघितलं, बावनकुळे माध्यमांशी बोलत होते. बच्चू कडू यांनी बैठकीला न जाण्यासंदर्भात जी ठाम भूमिका घेतलेली होती त्यावरून बैठक रद्द करण्यात आलेली आहे असं सांगितलं. बच्चू कडू स्वतःही आले नाहीत, त्यांचा एकही प्रतिनिधीही आला नाही, त्यामुळे दीड तास मुख्यमंत्र्यांनी राखून ठेवलेला होता, मात्र कुणीच तिथं आलं नाही, त्यामुळे बैठक रद्द केली अशी माहिती बावनकुळे यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात चंद्रशेखर बावनकुळेंनी ही बैठक बोलावलेली होती, मात्र बच्चू कडू यांना बैठकीचं निमंत्रण देऊन सुद्धा बैठकीला जाणार नाही असं कडू म्हणाले. त्यांचा कुठला प्रतिनिधी सुद्धा बैठकीला गेला नाही आणि त्यामुळे बावनकुळे यांनी ही बैठक रद्द झाल्याचं सांगितलं.
दुसरीकडे ट्रॅक्टर घेऊन बच्चू कडू हे आता नागपूरमध्ये हा महाएल्गार मोर्चा करतायत. नागपूरच्या बोटीबोरी इथं हा मोर्चा धडकणार आहे. मात्र बावनकुळेंनी एक बैठक बोलावली होती जी शेतकरी प्रश्नांसंदर्भात होती आणि त्यासाठी बाव बच्चू कडू यांना बोलवलं गेलेलं होतं, मात्र त्यांनी बैठकीला जाणार नाही असं सांगितलं. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शिल्पा, आता बैठक रद्द झालेली आहे, बच्चू कडू किंवा त्याचा कुठलाच प्रतिनिधी गेला नाही त्यामुळे बैठक रद्द झाली असं बावनकुळेंनी सांगितलंय.
आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत ही बैठक बोलविण्यात आली होती, मात्र कुणीही प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहिलेले नाही. निवेदन सरकारने घेतलेलं आहे, मात्र बच्चू कडू असेल किंवा राजू शेट्टी, अजित नवले यांच्यापैकी कुणीतरी या बैठकीला येणं येणं अपेक्षित होतं, मात्र कुणीही या बैठकीला आलेलं नाही किंवा या बैठकीमध्ये त्यांचे प्रतिनिधी देखील येणं उप आवश्यक होतं, ते देखील आलेले नाही. त्यामुळे आता ही बैठक रद्द करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये निवेदनात चर्चा होईल, मात्र बैठकीला कुणी आलं पाहिजे होतं, त्याशिवाय चर्चा कशी होणार असा देखील प्रश्न बावनकुळेंनी उपस्थित केलेला आहे.
हम्म
त्यामुळे निवेदन स्वीकारलेलं आहे, निवेदनावर चर्चा देखील होणार आहे. मात्र ह्या बच्चू कडू असतील किंवा राजू शेट्टी, अजित नवले असतील, महादेव जानकर असतील यापैकी एकही आले नसल्यामुळे किंवा त्यांचा प्रतिनिधी देखील कुणी आलं नसल्यामुळे ही बैठक रद्द करण्यात आलेली आहे. सव्वा अकरा वाजेपर्यंत कुणीतरी येईल अशी अपेक्षा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना होती, मात्र कुणी न आल्यामुळे ही बैठक रद्द करण्यात आलेली आहे.
हम्म
त्यामुळे आपण जर पाहिलं तर बावनकुळे यांनी स्वतः पुढाकार घेऊन मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून ही बैठक बोलविण्यात आली होती, मात्र बैठकीला न येणं हे योग्य नसल्याचं देखील बावनकुळे यांनी बोलून दाखवलेलं आहे. महादेव जानकर किंवा राजू शेट्टी किंवा त्यांचा प्रतिनिधी येणं आवश्यक होतं असं देखील बावनकुळेंनी बोललं बोललेलं आहे.
जी हम्म
मात्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री.
अर्थात आणि त्यामुळेच ही बैठक रद्द करण्यात आल्याची माहिती सुद्धा बावनकुळे यांनी दिली. धन्यवाद शिल्पा सगळ्या माहितीसाठी.
जेव्हा आता हे निवेदन येईल त्यांचे, आणि त्यांचं निवेदन सरकारने आता घेतलेलं आहे, त्यावर सर्व प्रधान सचिवाला त्या ठिकाणी त्यांचा काय काय करता येईल ते सांगितलं आहे. पण कुणीतरी बैठकीला यायला पाहिजे होतं, कुणीतरी बैठकीमध्ये चर्चा करायला पाहिजे होती. किमान बच्चू कडू, राजू शेट्टी, महादेवराव जानकर किंवा अजित त्या ठिकाणी जे आहेत त्यांनी यायला पाहिजे होतं. कुणीच आले नाही, त्यामुळे मग आतापर्यंत वाट बघितली, त्यामुळे आजची बैठक रद्द झाली आहे.